तर यवतमाळ जिल्ह्यात मतदार याद्यांमध्ये मोठा गोंधळ असल्याचं समोर आलंय. जिल्ह्यातील 10 नगरपालिका आणि एका नगरपंचायतीत 9481 मतदारांची नावं दुबार आणि तिबार असल्याचं आढळून आलंय. निवडणूक आयोगानं या मतदारांची यादी संबंधित पालिका आणि नगरपंचायतींना पाठवली असून आता या सर्व नावांवर फुली मारण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. तर पुढची बातमी आहे नागपूरमधून. नागपूर जिल्हा काँग्रेसमध्ये नगर परिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गटबाजी पाहायला मिळते. जिल्हा काँग्रेसकडून इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या, मात्र या मुलाखतींवरूनच वाद निर्माण झाला. बैठकीसाठी जिल्हा निवड मंडळातील सर्व पदाधिकाऱ्यांना न बोलावल्याची तक्रार प्रदेशाध्यक्ष Harshwardhan Sapkal यांच्याकडे करण्यात आली. त्यानंतर माजी आमदार Virendra Jagtap यांनी फोनवरून मुलाखती थांबवण्याचा आदेश दिला, पण गर्दी झाल्यामुळे मुलाखती पार पडल्या.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.